नमस्कार, मी नवनाथ बन. करीअर मंत्र या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बारावीचे निकाल लागलेत, आता घराघरामध्ये एकच गडबड आहे, ते म्हणजे प्रवेश कुठे घ्यायचा आणि प्रवेश प्रक्रिया कशी पूर्ण करायची. प्रत्येक पालकाला, विद्यार्थ्याला सध्या या चिंतेनं ग्रासलेलं असेल, परंतु चिंता करण्याचं काही कारण नाही, त्याच्यावर उत्तर आम्ही घेऊन आलोय. कारण आज आपण बारावीची प्रवेश प्रक्रिया कशी पूर्ण करायची याच विषयावर बोलणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत आनंद मापुसकर. मापुसकर सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
आता म्हटल्याप्रमाणे घराघरात एकच चिंतेचं वातावरण असतं, परंतु ही चिंता पालकांची आणि विद्यार्थ्यांची कशी दूर करता येईल?
नाही, मला वाटतं की आता अ, बारावीचा निकाल लागलेला आहे. मार्क जे आहे ते आपल्याला गुण चांगले मिळाले आहेत, कमी मिळाले आहेत, अधिक मिळाले आहेत, ही सगळी चर्चा होते. पण मला वाटतं की निकाल लागल्यापासून ते आपले प्रवेश नक्की होईपर्यंतचा जो महिना, दीड दोन महिन्याचा जो कालावधी आहे हा थोडासा ताणतणावाचा असतो. ताणतणावाचा याच्यासाठी असतो की त्याच्यासाठी लागणारी जी प्रवेश प्रक्रिया विविध टप्प्यांमध्ये होते, तर त्या टप्प्यांची व्यवस्थितपणे माहिती घेणं, त्या टप्प्यांवरच्या विविध ठिकाणी आपल्याला कागदपत्र जमा करायला लागतात, त्याचबरोबरीने आपल्याला अनेक वेळेला ऑप्शन फॉर्म भरायला लागतात आणि मग हे ऑप्शन्स कसे भरायचे, कागदपत्रे नेमकी कुठे जमा करायची, प्रवेश आपला निश्चित करायचा म्हणजे नेमकं काय करायचं, एखाद्या वेळेस प्रवेश जर का आपल्याला रद्द करायचा असेल तर त्यासाठी फी परतावा जो असतो किंवा रिफंड असतात ते कसे मिळवायचे, त्याचे नियम कुठे आहेत. मला वाटतं की अशा एक ना अनेक अशा भरपूर गोष्टींचा अभ्यास जो आहे हा आपल्याला करायला लागतो. सुदैवाने दुर्दैवाने याच्यासाठी कुठल्याही प्रकारचे कोचिंग क्लासेस नाहीत आणि त्यामुळे ब्रोशर, माहितीपत्र कितीही मोठं असलं तरी ते आपण स्वतः नीट वाचणं, त्याच्याबद्दलची नीट माहिती करून घेणं हे खूप आवश्यक असतं.
सर, साधारणतः दहावीचं ॲडमिशन घेणं खूप सोपं असतं, कारण अकरावीला कमा किमान कागदपत्र लागतात, ओळखीचं कॉलेज असतं, त्यामुळे तुम्हाला फार चिंता नसते.
बरोबर.
परंतु विशेषतः बारावीला जेव्हा आपण ॲडमिशन घेतो बारावीनंतर, त्यावेळेला भरपूर डॉक्युमेंट्स लागतात आणि ती काय काय लागतात आणि ती जमा करताना काय काळजी घ्यावी विद्यार्थ्यांनी?
बरोबर. मुळात कसं आहे की डॉक्युमेंट जे लागतात ते आता वेगवेगळ्या प्रकारचे लागतात. म्हणजे जितक्या सवलती आपल्याला पाहिजे तितक्या प्रकारची डॉक्युमेंट जे आहेत हे आपल्याला लागतात.
बरोबर.
मग उदाहरणार्थ आपल्याला अ, व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं हे आवश्यक असतं, कारण त्यांच्यासाठी जागा राखीव असतात आणि त्यामुळे मग महाराष्ट्रातल्या रहिवासाचा म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट आपल्याला असणं आवश्यक असतं.
हो.
मग इंज जर का आपण मेडिकल अभ्यासक्रम किंवा पॅरामेडिकल अभ्यासक्रमचा विचार केला तर आपल्याला दहावीचं बारावी म्हणजे दहावी तुम्ही महाराष्ट्रातून दिली पाहिजे, बारावी महाराष्ट्रातून दिलेली असली पाहिजे आणि त्याचबरोबरीने मागच्या वर्षीपासून सरकारने असं केलेलं आहे की डोमिसाईल सर्टिफिकेट तुमचं असणं आवश्यक आहे. म्हणजे हे तीन डॉक्युमेंट असले तर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल असं आहात हे त्याच्यामध्ये नक्की होतं. इंजिनिअरिंगचा विचार जर का आपण केला तर इंजिनिअरिंगसाठी सुद्धा महाराष्ट्रातले जे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा राखीव जागा असतात, कारण त्यांना आपण जास्तीत जास्त प्राधान्य जे आहे देत असतो आणि त्यामुळे तिथे सुद्धा मला वाटतं की रहिवासी प्रमाणपत्र आपण घेणं कलेक्टर ऑफिसमधनं किंवा तहसीलदार ऑफिसमधनं हे आवश्यक असतं.
हो.
समजा ते नसेल तर काय आवश्यक आहे, तर तुमचा महाराष्ट्रामध्ये जन्म झालेला आहे म्हणजे जन्म दाखला तुमचा जो आहे हा महाराष्ट्रातला असणं आवश्यक आहे.
टेक्निकल एज्युकेशनच्या बाबतीत आपल्याला असं बघता येतं की काही जण जे आहेत ते महाराष्ट्र सोडून, म्हणजे दहावीला महाराष्ट्रात असतात आणि दहावीनंतर महाराष्ट्रातून गेल्यानंतर मग ते असं म्हणतात की मला आता कोटा किंवा अन्य कुठल्या तरी ठिकाणी जाऊन मला त्या ठिकाणी अकरावी बारावी आणि प्रवेश परीक्षांचा अभ्यास करायचा आहे.
हो, ॲडमिशन.
मग असं प्रवेश परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी बाहेर जातात तेव्हा बारावी तर ते इथून देत नाहीत, ते त्या राज्यातून देतात. मग अशांना टाईप टू कॅटेगरी किंवा टाईप बी कॅटेगरीमध्ये म्हटलं जातं. अशा केसमध्ये त्यांच्या दोनपैकी एका पालकांचा जो महाराष्ट्राचा रहिवासीचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण अदरवाईज काय होतं की आपण त्या प्रवेशाला मुकू शकतो.
हो,
चांगले गुण मिळाले तरीसुद्धा आपण मला वाटतं की ह्यातले बारकावे जर का लक्षात घेतले नाहीत प्रवेश प्रक्रियेतले तरीसुद्धा आपल्याला चांगले मार्क मिळून सुद्धा ॲडमिशन कदाचित योग्य कॉलेजला मिळणार नाही, आपल्याला आवश्यक असणाऱ्या किंवा आपल्याला अपेक्षित असणाऱ्या कॉलेजमध्ये मिळणार नाही. त्यामुळे प्रवेशाचे नियम जे आहेत ते काळजीपूर्वक वाचणं विद्यार्थी आणि पालक दोघांनी आवश्यक आहे.
म्हणजे विशेषतः प्रवेश घेतानाच तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट जेव्हा तुम्ही राऊंडला जाता तेव्हाच
सगळे डॉक्युमेंट बरोबर आहे. म्हणजे साधारणतः कसं असतं बघा की आता रिझल्ट लागल्यानंतर आता सी ई टीचे रिझल्ट जे आहेत ते सात आठ दिवसाच्या कालावधीमध्ये अपेक्षित आहेत.
लागते. हो
म्हणजे येणाऱ्या एक आठवड्याभराच्या याच्या कालावधीमध्ये सी ई टीचे रिझल्ट लागतील.
हो.
त्याच्यानंतर मग तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन तुमचं करायचं असतं आणि त्यावेळेस समजा जर का तुम्ही वेगवेगळे आरक्षण मागितली असेल, समजा तुम्ही असं म्हणाल की मी शेड्यूल क्लासमध्ये आहे, मग तुम्हाला जात प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्र हे दोन आवश्यक असतात.
हो.
तुम्ही म्हणाल की ओबीसी आहे तर त्याच्यासाठी जातीचं प्रमाणपत्र आणि ओबीसीमध्ये असल्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये नॉन क्रिमिलेअरमध्ये तुम्ही आहात त्यामुळे नॉन क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट जे आहे ते आवश्यक आहे.
हां,
ई बी सीमध्ये जर का मोडत असाल तर तुमच्या पालकांचं उत्पन्न जे आहे ते अडीच लाखापेक्षा कमी आहे हे असणं आवश्यक आहे. तुम्हाला अजून वेगवेगळ्या ज्या स्कीम्स आहेत स्कॉलरशिपच्या त्याची आपण चर्चा करूया. त्याच्याकडे जायचं असेल तर तसं तुम्हाला प्रमाणपत्र जे आहे हे तहसीलदार किंवा सब डिव्हिजनल ऑफिसरचं प्रमाणपत्र जे आहे हे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला जो आहे हा मिळवणं आवश्यक आहे. त्यामुळे मला वाटतं की अशा प्रकारची कागदपत्र जी आहेत, त्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट आहे ते मिळवणं आवश्यक आहे. जर का अपंगत्वाचा आपण जर का दावा केलेला असेल की तर त्यासाठी आपल्याला सरकारी रुग्णालयातलं अपंगत्व इतके इतके टक्के आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी रिझर्वेशन मिळावं हे आवश्यक आहे. म्हणजे सर्टिफिकेटची पूर्तता आधी करणं, आणि असं होत नाही की मी आता ॲडमिशन घेतो आणि नंतर सर्टिफिकेट देतो, असं होत नाही. तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेसच ते सर्टिफिकेट देणं, जमा करणं आवश्यक असतं. अदरवाईज तुम्हाला ती जी सवलत आहे त्या सवलतीपासून वंचित राहणं पडू शकतं.
त्याचबरोबर त्याच्या एक झेरॉक्स प्रतीसुद्धा आपल्याकडे काढून ठेवल्या पाहिजे.
झेरॉक्स प्रतीसुद्धा असणं आवश्यक आहे.
जसं मगाशी तुम्ही उल्लेख केला की स्कॉलरशिपचा, तर हे जे सगळे डॉक्युमेंट असल्याशिवाय तुम्हाला स्कॉलरशिप पण मिळणार नाही. परंतु अशा कुठल्या कुठल्या स्कॉलरशिप्स आहेत बारावीनंतर की ज्या विद्यार्थ्यांना लाभ घेता येऊ शकतो आणि त्याचा विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी फायदा होईल, कमवा आणि शिका असं दोन्ही विद्यार्थ्यांना करता येईल?
नाही, मुळात असं आहे की स्कॉलरशिपच्या बाबतीत जर का आपण विचार केला तर मागच्या वर्षी राज्य सरकारने जी घोषणा केली होती की छत्रपती शाहू रा शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना ही जी केलेली होती, ह्या ही योजना खूप महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी त्याकडे नीट लक्ष दिलं पाहिजे. इंजिनिअरिंगचा डिप्लोमा असेल, फार्मसीचा डिप्लोमा असेल, हॉटेल मॅनेजमेंटचा डिप्लोमा आहे, त्याच पद्धतीने इंजिनिअरिंग डिग्री, फार्मसीची डिग्री, औषध निर्माण म्हणजे त्याचबरोबरीने आर्किटेक्चरची डिग्री, हॉटेल मॅनेजमेंटची डिग्री, मेडिकल, पॅरामेडिकलमधले काही अभ्यासक्रम, त्याचबरोबरीने कृषी क्षेत्रातले काही अभ्यासक्रम आणि दुग्ध व तंत्रज्ञान ह्या विषयातले अभ्यासक्रम, ह्या सगळ्या अभ्यासक्रमांमध्ये त्यांनी एक लिस्ट काढलेली आहे. ह्या अभ्यासक्रमांना जे विद्यार्थी प्रवेश घेतील, घेऊ इच्छितात, अशा विद्यार्थ्यांमध्ये जर का त्यांना त्यांच्या पालकांचं उत्पन्न सहा लाखापेक्षा कमी असेल, त्याचबरोबरीने विद्यार्थ्यांना जर का साठ टक्के ॲग्रिगेट साठ टक्के बारावीला त्याच्यापेक्षा जास्त मार्क मिळालेले असतील किंवा कमीत कमी साठ टक्के मार्क मिळालेले असतील तर अशा विद्यार्थ्यांची सरकारी तर आहेच, पण खाजगी जी महाविद्यालय आहेत व्यावसायिक अभ्यासक्रमांची त्याच्यामध्ये पन्नास टक्के फी जी आहे ही पन्नास टक्के फी सरकार भरणार आहे.
अच्छा,
आणि त्या आणि याला कुठल्याही प्रकारच्या जातीचं धर्माचं बंधन नाही आहे. कुठल्याही जाती धर्मातील जो विद्यार्थी आहे तो हा बसतो.
कुठल्याही कॅटेगरीमध्ये असतात.
म्हणजे सहा लाख उत्पन्न पालकांचं असणं आवश्यक आहे, त्याच्यापेक्षा जास्त असता कामा नये. आणि दुसरं जे आहे ते विद्यार्थ्याला बारावीला ॲग्रिगेट साठ टक्के मार्क मिळवणं हे आवश्यक आहे. ह्या दोन गोष्टींची पूर्तता केली, मग याच्यासाठी लागेल बारावीचं सर्टिफिकेट तर आपल्याकडे असतंच, पण पालकांच्या उत्पन्नाचं दाखल्याचं सर्टिफिकेट जे आहे, प्रमाणपत्र जे आहे ते आणणं आवश्यक आहे.
बरोबर.
ह्या दोन गोष्टींची पूर्तता केली तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे ह्याची योजना कशी होणार आहे, डी बी टी. आणि ही डी बी टी होऊन म्हणजे तुमचे पैसे जे आहेत हे डायरेक्ट विद्यार्थ्याच्या अकाउंटला जमा होणार.
अच्छा,
वर्षातून दोनदा ही फी जमा होणार, पण विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रमाला प्रवेश घेतल्यानंतर त्याच्यामध्ये रोज स्वतःची हजेरी लावणं आवश्यक आहे. पन्नास टक्के किमान त्याच्या हजेरीचं प्रमाण जे आहे ते बसणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबरीने विद्यार्थ्याचं बँकेमध्ये अकाउंट असणं आवश्यक आहे, म्हणजे सेव्हिंग बँक अकाउंट त्याचं असणं आवश्यक आहे. आणि ते सेव्हिंग बँक अकाउंट त्यांनी स्वतःच्या आधार कार्डला, म्हणजे विद्यार्थ्याचं स्वतःचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. ते आधार कार्डचा नंबर जो आहे हा नंबर त्यांनी आपल्या सेव्हिंग बँकशी, स्वतःचं, आईवडिलांचं नाही, स्वतःचं सेव्हिंग बँकचं अकाउंट काढणं आवश्यक आहे आणि ते स्वतःच्या सेव्हिंग बँकच्या अकाउंटला जोडणं आवश्यक आहे.
हां,
हे जर का त्यांनी सगळी पूर्तता करून ठेवली तर, आणि आपण प्रवेश घेतला तर आपल्याला पन्नास टक्केची जी आहे ती दोन टप्प्यांमध्ये, एकदा ऑगस्ट एंडला, एकदा जानेवारी एंडला अशी आपल्या विद्यार्थ्याच्या खात्यात जमा होईल पैसे. आणि ते पैसे नंतर त्यांनी कॉलेजमध्ये भरायचे आहेत. आणि त्यामुळे प्रवेश घेताना शंभर टक्के फी भरायची नाही आहे, पन्नास टक्केच फी भरायची आहे. आणि उरलेली पन्नास टक्के फी दोन टप्प्यांमध्ये सरकार विद्यार्थ्याच्या अकाउंटला जमा करेल. ती जमा झालेली पैसे जे आहेत ते त्यांनी कॉलेजच्या अकाउंटला भरायचे आहेत.
म्हणजे आता ज्यांचं बँकेमध्ये अकाउंट नाही त्यांनी लक्षात ठेवा की तुम्हाला जर का या सवलतीचा तुम्हाला साठ टक्के मार्क असतील आणि सहा लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर तुम्ही बँकेचं अकाउंट पण त्यांना काढून घ्यायला सांगितलं पाहिजे आणि आधार कार्ड सुद्धा काढून घेतलं पाहिजे.
नक्की. आणि आधार कार्डच्या नक्की.
याशिवाय आणखी काही कोर्स असतात, समजा बी एस सी ॲग्री वगैरे, तर त्यासाठी सात बारा वगैरे अशाची गरज असते. पालकांचे पालक जर का शेतकरी असतील तर त्यांना लाभ मिळतो.
बरोबर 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 बरोबर.
तर असे दुसरे काही कोर्स आहेत का? आणि
दुसरे कोर्सेस म्हणजे ॲग्रिकल्चरचं जर का आपण बघितलं तर ॲग्रिगेट मार्कांवर, म्हणजे ॲग्रिकल्चरचे जे प्रवेश होतात ते प्रवेश, त्याच्यासाठी प्रवेश परीक्षा होत नाही, त्याच्यासाठी सेंट्रलाइज प्रवेश प्रक्रिया होते.
हो
बारावीचे जे मार्क मिळालेले आहेत ॲग्रिगेट, त्या मार्कांच्या आधारावर त्यांना प्रवेश मिळतात.
हो
मग याच्यामध्ये मार्क जे आहेत हे वीस टक्के मार्क त्यांना जास्तीत जास्त वाढवून मिळू शकतात. मग वीस टक्के मार्कांमध्ये जर का तुमची शेती असेल किंवा तुम्ही शेतमजूर असाल, त्याचा पुरावा जर का आपण दिला तर वीस बारा टक्के मार्क जे आहेत ते वाढवून मिळतात.
अकरावी बारावीला वोकेशनलमध्ये तुमचा शेती हा विषय असेल ऑप्शनल तर त्याचे दहा मार्क वाढवून मिळतात. अशा प्रकारच्या सोयी सवलती या आहेत. मग त्याचं आपल्याला सातबाराचा उतारा लागेल किंवा शेतमजूर असाल तुम्ही, तुमचे पालक जर का शेतमजूर असतील तर तशा प्रकारचा आपला पुरावा पाहिजे. त्यासाठी तलाठी, तहसीलदार यांचा पुरावा जर का असेल तर तुम्हाला ते प्रमाणपत्र सादर केलं की तुमचे जे गुण आहेत ते तुम्हाला वाढीव मिळतात.
खरं आहे का? अनेक भरपूर अशा किचकट प्रक्रिया आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी कागदपत्रांची नितांत आवश्यकता असते. त्यामुळे तुम्ही आतापासून कागदपत्रांच्या तयारीला लागा, जेणेकरून तुम्हाला प्रवेश घेताना कुठल्याही अडचण येणार नाही. या या विषयाचे अनेक कांगोरे आहेत, ते आपण ब्रेक नंतर बघणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर तुमचे प्रश्न आम्हाला विचारा. आमचा फोन नंबर आहे शून्य दोन दोन सहा सहा एक सहा शून्य दोन एक सहा या क्रमांकावर तुम्ही फोन करा आणि आम्हाला प्रश्न विचारा आणि पाहत राहा करीअर मंत्र. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आपण पाहताय करीअर मंत्र. प्रवेश प्रक्रियेसंदर्भात तुमचे कुठलेही प्रश्न असतील तर शून्य दोन दोन सहा सहा एक सहा शून्य दोन एक सहा या आमच्या क्रमांकावर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. सध्या आपल्यासोबत शिवम मुंडे आहेत. शिवम, तुझा प्रश्न विचार.
हॅलो सर, जसं आता सरांनी उल्लेख केला बी एस सी ॲग्रिकल्चरचा, तसाच एक सर ॲग्रिकल्चरमध्ये बी बी एन ॲग्रिकल्चर म्हणून प्रोग्राम, त्याबद्दल सर करिअर स्कोप कसं आहे ते सांगाल का जरा मला?
हां हां
नाही, बरोबर. आता बी बी ए ॲग्रिकल्चर हा जो अभ्यासक्रम आहे, हा बी बी ए ॲग्रिकल्चर हा अभ्यासक्रम जो आहे तो बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे ॲग्रिकल्चर शिक्षण तुम्ही घेत असताना ॲग्रिकल्चरमध्ये थोडक्यात आपण जर का मॅनेजमेंट स्किल कुठल्या असल्या पाहिजेत, काय असल्या पाहिजेत, त्याच्यासाठीच आहे. म्हणजे बी बी ए ॲग्री हा आपल्याला म्हणता येईल की ॲग्रिकल्चरमधल्या एम बी एचा एक छोटा भाऊ आहे. म्हणजे ॲग्रिकल्चरमधलं एम बी ए जर का तुम्हाला शिकायचं असेल किंवा त्या पद्धतीचं शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही मला वाटतं की बी बी ए ॲग्रिकल्चर ह्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकता.
आपल्याला दुसरा फोन आहे रमेश पाटील यांचा. रमेश पाटील, बोला, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
हां, नमस्कार.
नमस्कार.
माझ्या मुलाने आता डिप्लोमासाठी ॲडमिशन घ्या डिप्लोमा संपलेला आहे आणि त्याला आता सेकंड इयर डायरेक्ट ॲडमिशन मिळेल. त्याच्यामध्ये त्याला टी एफ डब्ल्यूची सीट मिळेल का?
अच्छा,
बरोबर. आता यांनी उल्लेख केलेला जो आहे टी एफ डब्ल्यू म्हणजे ट्युशन फी वेवर स्कीम, म्हणजे ही सुद्धा एक फी माफीची एक योजना आहे.
हां, अच्छा.
म्हणजे विद्यार्थी जे हुशार असतात या विद्यार्थ्यांसाठी जर का पालकांचं उत्पन्न साधारणतः सहा लाखापेक्षा कमी असेल, तसं उत्पन्नाचा दाखला असेल तर असे विद्यार्थी पाच टक्के जागा ज्या असतात, म्हणजे साठ जागा असतील तर त्या साठपैकी तीन जागा या ट्युशन फी वेवर स्कीमच्या अंतर्गत असतात. त्याच्या बदल्यात तेवढ्याच जागा सरकार त्यांना वाढवून देतं आणि यामध्ये तुमची ट्युशन फी ही जी आहे ही कम्प्लिटली माफ होते.
अच्छा.
आणि मला वाटतं की डायरेक्ट सेकंड इयरला सुद्धा तुम्हाला टी एफ डब्ल्यूची सब हे मिळेल. या संदर्भात तुम्ही डायरेक्टर टेक्निकल एज्युकेशनची जी वेबसाईट आहे D T Maharashtra dot G O V dot in इथे जा आणि तिथे तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयर ॲडमिशनचे नियम जे आहेत या वर्षीचे, ते नियम तुम्हाला बघायला मिळतील आणि तिथून तुम्हाला सविस्तर माहिती याबद्दलची मिळू शकेल.
आता आपण प्रवेश प्रक्रियेबद्दल बोलतो, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो, समजा मला एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी प्रवेश घ्यायचा, तालुक्याच्या ठिकाणी प्रवेश घ्यायचा, तर तिथं राहायचं कसं?
बरोबर
तर सरकारकडनं अशा काही योजना आहेत का की ॲडमिशन मिळाल्यानंतर आपल्याला तिथं वसतिगृहाची सोय होईल, तिथं राहण्याची सोय होईल, तर त्यासाठी काही
बरोबर. म्हणजे वसतिगृहाची सोय झाली तर चांगलंच आहे, पण मगाशी मी उल्लेख केला होता, राज्य सरकारने मागच्या वर्षी जी शिष्यवृत्ती योजना आणली होती शाहू महाराजांच्या नावाने, तशाच प्रकारे मला शिक्षणासाठी संधी मिळाली किंवा मला शिक्षणामध्ये पन्नास टक्के फी माफी मिळाली, पन्नास टक्के फी सरकार भरणार आहे, तर मी राहण्याचं जर का मी शहरात गेलो तर यासाठी अल्पभूधारक शेतकरी, शेतमजूर किंवा नोंदणीकृत मजूर जे आहेत ह्यांच्यासाठी सरकारने असं म्हटलं की त्यांनी ॲडमिशन घेताना त्या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला समजा हॉस्टेलमध्ये प्रवेश मिळाला नाही, तुम्हाला बाहेर कुठेतरी प्रायव्हेट याच्यामध्ये तुम्हाला एखादी खोली घेऊन राहायला लागतं, अकोमोडेशन तुमचं व्हायचं असेल तर त्यासाठी तुमची निवड झाली म्हणजे त्यांची तुम्ही ॲप्लिकेशन करायचं आहे तर तुम्हाला दरमहा काही पैसे जे आहेत हे तुम्हाला भाड्यापोटी मिळणार आहेत.
नावाने? हो हो, रूम घेऊन हो. अच्छा,
म्हणजे वसतिगृहात जरी ॲडमिशन मिळालं नाही तुम्हाला तरीसुद्धा तुम्ही प्रायव्हेटली जर का राहत असाल तर त्याचं प्रतिपूर्ती म्हणून निर्वाह भत्ता जो आहे, वसतिगृह निर्वाह भत्ता तो मिळेल. आणि या संदर्भातली माहिती जी अधिक आहे ती मला वाटतं की डायरेक्टर टेक्निकल एज्युकेशनच्या वेबसाईटवर आपण गेला तर तिथे राजर्षी शाहू महाराज योजना जी आहे तर तिथे आपण जर का गेलात तर त्या लिंकवर जाऊन आपल्याला संपूर्ण माहिती जी आहे ही एक तर फ्री शिष्यवृत्तीची माहिती मिळू शकेल, वसतिगृह निर्वाह भत्ता जो आहे याची पण माहिती मिळू शकेल.
आपल्याला दुसरा एक फोन आलाय पुण्यावरून. पुण्यावरून वेदांत बोलतायत. वेदांत, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो सर, मी आत्ता बारावीची परीक्षा दिली आहे.
अच्छा
तर मी बी एस सी बायोटेक्नॉलॉजी पुढं करायचं चाललं आहे, तर त्याला पुढं स्कोप आणि काही प्रवेश प्रक्रिया काय आहे त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे.
अच्छा, पी एस सी बायोटेक्नॉलॉजी त्याला करायचं आहे.
बी एस सी बायोटेक्नॉलॉजी जर का करायचं असेल, बघा की सरकारने जे व्यावसायिक अभ्यासक्रम घोषित केलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त जे सेल्फ फायनान्स कोर्सेस आहेत त्याच्यासाठी काही कुठल्याही प्रकारची प्रवेश प्रक्रिया घेतली जात नाही, म्हणजे प्रवेश परीक्षा घेतली जात नाही. डायरेक्टली तुम्ही त्या कॉलेजेसना अप्लाय करायचं बी एस सी बायोटेक्नॉलॉजी, ती कॉलेजेस जी आहेत ती त्याची मेरिट लिस्ट लावतील आणि त्या मेरिट लिस्टनुसार म्हणजे बारावीच्या मार्कांनुसारच तुम्हाला ॲडमिशन मिळेल, वेगळं काही नाही. त्यामुळे मुंबई विद्यापीठात जर का तुम्ही शिकत असाल तर मुंबई विद्यापीठात बायोटेक्नॉलॉजी ज्या ज्या कॉलेजेसमध्ये आहे त्या ठिकाणी अर्ज करायचा, तुमच्या बारावीच्या मार्कांच्या आधारावर तुम्हाला तिथे प्रवेश दिले जातील.
पुणे विद्यापीठातला तो आहे. पुण्यामध्ये पण अशाच प्रोसेस.
पुण्यामध्ये सुद्धा असंच आहे, पुण्यामध्ये सुद्धा असंच आहे. जे प्रोफेशनल म्हणजे सेल्फ फायनान्स कोर्सेस असतात म्हणजे B com, B A, B S C जे आहेत हे तुमचे एडेड कोर्सेस आहेत, त्याची फी जी आहे ती तुम्हाला कमी असते. पण जे सेल्फ फायनान्सिंग मोडवर सुरू झालेले विद्यापीठांचे अभ्यासक्रम आहेत, पदवी अभ्यासक्रम, तर त्या अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया जी आहे ही त्या त्या कॉलेजनुसार असते, सेंट्रलाइज नसते.
अच्छा, दुसरा फोन आपल्याला मुंबईवरून आहे, तेजस बोलतोय. तेजस, तुमचा प्रश्न विचारा.
माझा असा प्रश्न होता की बारावी झाल्याच्या नंतर हॉटेल मॅनेजमेंट करता येऊ शकतं का?
हा
हो, बारावी झाल्यानंतर करता येऊ शकतं. बारावीनंतर तुम्हाला डिप्लोमा अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. त्या डिप्लोमा अभ्यासक्रमांची माहिती तुम्हाला डायरेक्टर टेक्निकल एज्युकेशनच्या वेबसाईटवर मिळेल. D T dot D T Maharashtra dot G O V dot in नावाची वेबसाईट आहे, तिथे तुम्ही बघू शकाल ही माहिती. त्याचप्रमाणे त्याच वेबसाईटवर तुम्हाला बारावीनंतर चार वर्षाचे डिग्री अभ्यासक्रम आहेत, त्याची पण तुम्हाला माहिती मिळू शकेल. मुंबईमध्ये मुंबई विद्यापीठामध्ये B S C in hospitality studies नावाचा अभ्यासक्रम आहे. तर हॉस्पिटल तुम्हाला जर का मुंबई विद्यापीठाचा तीन वर्षाचा डिग्री अभ्यासक्रम करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. असे तीन अभ्यासक्रम जे आहेत हे तुम्हाला हॉटेल मॅनेजमेंट अँड केटरिंग टेक्नॉलॉजीसाठी उपलब्ध आहेत.
सर, मगाचा मुद्दा जो अर्धवट राहिला की वसतिगृहाऐवजी तुम्हाला एक सवलत मिळू शकेल, त्यासाठी हां हां तर त्यासाठी डॉक्युमेंट काय काय हवं आहे आणि अटी काय काय?
निर्वाह भत्ता, हां, त्यासाठी आपण म्हणलं की उत्पन्नाचा उत्पन्नाचा दाखला तोच आहे, सहा लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला साठ टक्के गुण जे आहेत हे असले पाहिजेत.
हो. अच्छा,
ह्याच अटी आहेत आणि याच्या आधारावरच तुम्हाला मिळेल. तिथे म्हटलेलं आहे की अल्पभूधारक शेतकरी म्हणजे कमी अतिशय जमीन असणारा शेतकरी, मजूर, नोंदणीकृत मजूर जो आहे अशांसाठी ती निर्वाह भत्त्याची सुविधा आहे.
असं काय. हां, आणि ते तालुक्यासाठी आहे, तालुका ठिकाणावर का जिल्हा ठिकाणावर तुम्ही प्रेफर?
तुम्हाला कुठे म्हणजे तुम्ही गावाहून समजा आलात तिथे आणि तिथे राहत असाल तुम्ही, तिथे तुमचं घर नाही आहे, तर तुम्हाला तिथेही सुविधा जी आहे ही मिळू शकेल.
अच्छा अच्छा. याच्याबरोबर अजून भरपूर अभ्यासक्रम असतात की जे ॲडमिशन घेताना आपण त्याची खूप बारकाईने त्याची काळजी घेतली पाहिजे. जसं मेडिकलला डोमिसाईल सर्टिफिकेट वगैरे आपण तसं बोललो, तर असे इतर काय अभ्यासक्रम आणि ज्याला स्पेसिफिक आपल्याला डॉक्युमेंट लागतात असे काही स्पेसिफिक सांगता येतील का?
नाही, आपण जर चर्चा केली साधारणतः जे लागणारे डॉक्युमेंट आहेत, मी जसं म्हटलं की तुम्हाला त्या त्या क्रायटेरियानुसार लागतात.
हो.
म्हणजे उदाहरणार्थ समजा कर्नाटक आणि ह्या सीमा भागातले तुम्ही असाल तर त्या सीमा भागातले आहात तुम्ही आणि त्याच्यामुळे तुम्हाला काही जागा राखीव इथे असतील महाराष्ट्रातल्या, तर त्या सीमा भागातला रहिवाशाचा तुम्हाला दाखला जो आहे हा तुम्हाला असणं आवश्यक आहे.
हो, हां, दाखला.
म्हणजे की तितकेच आहेत. अपंगत्वाचा दाखला जो आहे तो तुम्हाला आवश्यक आहे. मुलींसाठी तीस टक्के जागा राखीव आहेत टेक्निकल एज्युकेशन आणि मेडिकल एज्युकेशनमध्ये, आणि त्यामुळे मला वाटतं की सरसकट हे राखीव तुम विद्यार्थिनींसाठी आहे, त्यामुळे त्याचाही फायदा आपण मला वाटतं की जरूर घेतला पाहिजे.
हां हां,
आणि मी सर्वात म्हटलं तसं उत्पन्नाचा दाखला महत्त्वाचा आहे, तुमचा रहिवाशाचा जो प्रमाणपत्र आहे ते महत्त्वाचं आहे, ते महत्त्वाचं आहे, जात पडताळणी महत्त्वाचं आहे, ते असतील तर तुम्हाला प्रवेश अगदी सुकर होईल.
मंत्र आहे ते सुद्धा महत्त्वाचे. म्हणजे हे सगळे जर का डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतील तर हा तुम्हाला सगळ्या सवलती सहजपणे मिळू शकतील आणि या सगळ्या सवलतीचा फायदा नक्की घ्यायला हवा. आजच्या या कार्यक्रमात आपण इथेच थांबतो, परंतु उद्यासाठीची एक आठवण, उद्या भविष्यातील करिअरच्या संधी काय आहेत या विषयामध्ये विवेक सावंत एम के सी एलचे मॅनेजिंग डायरेक्टर हे आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. त्यामुळे उद्याचा भाग बघण्यासाठी अजिबात विसरू नका. उद्या नक्की हा भाग बघा. आजच्या या कार्यक्रमात आपण इथेच थांबतो. ताज्या बातम्यांसाठी ABP Majha डॉट इन या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या आणि पाहत राहा ABP Majha.